तुम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली तुम्ही माझे गटाकडून या विधानसभेसाठी इच्छुक आहात उमेदवारीला आमदार तर काय आपल्या काय काय या ठिकाणी पुढं काय वाटचाल असेल आणि दादाने शब्द केला अजितदादांच्या अजितदादांच्याकडे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून शिरूर विधानसभेसाठी हो, व हवेली विधानसभेसाठी उमेदवारी हो, मागितलेली आहे या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास केलेला आहे आणि पहिले आमदार आहेत ते पवार साहेबांच्या गटाकडे गेलेले आहेत त्याच्यामुळं या ठिकाणी उमेदवारीचा दावा केलेला आहे अजितदादा जो आदेश देते तो शिक्षाबंदी मानून या ठिकाणी काम करणार आहे तर यामध्ये महत्वाचा सगळ्यात मुद्दा गोडगंगा साखर कारखाना सदोष फाईल तयार करून तो नीट तयार होऊन त्या कारखान्याला मदत व्हावी या दृष्टीनं प्रयत्न करणार शिरूर तालुक्यामध्ये विकासाची कामं जी का गुंतलेली आहे चाचकामांचा प्रश्न असू द्या आमच्या गोडचा प्रश्न असू द्या डिंब्याचा प्रश्न असू द्या मूळ पाण्याचं आवर्तन द्यायला जो उशीर लागतो त्याच्यामध्ये सुद्धा आता सुसूत्रता सुधा अन्न काळाची गरज झालेली आहे त्याचबरोबर वाघोलीसारख्याचं जे ट्रॅफिक आहे आणि त्या ट्रॅफिकचा प्रश्न नुसतं दातज्याने आपण सांगत राहिलो लोकप्रतिनिधी आले बदलत गेले परंतु स्वर्गीय बाबूरावजी पाचरणे यांनी या पुलाचं केलेलं नितीन गडकरींच्याकडे केलेला पाठपुरावा पुढं चालू ठेवून चा ती समस्या जर सोडवली तर शिरूर आणि हवेलीचा विकास पुणे पिंपरी चिंचवड हे स्वप्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतंय या ठिकाणची अडचण बाजूला होणं आणि लोकांना सुरळीत प्रवास होणं हे खऱ्या अर्थाचं मुख्य लक्ष आहे कारण तो रस्ता मुळातच पंचतारांकित एम आय डी सी ला जोडला जाणारा रस्ता आहे नुसता हा वाघोली पुरता प्रश्न नाही तर सगळ्या रोडच्या कडच्या लोकांना तिची अडचण आहे म्हणून निश्चित हा प्रश्न नितीन गडकरींच्या माध्यमातून मी अर्धा आणि अजितदाच्या बरोबर ह्याची चर्चा पुन्हा एकदा करून हा प्रश्न निकाली निवडणुकीच्या अगोदर निघेल का काय याच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा करून त्याच्यात मार्ग काढणार त्याचबरोबर इतरची बाकीची जी विकास कामं दादांच्या माध्यमातून पूर्ण झालेली आहे तो अजून पूर्णत्वात जाणार आहे रस्त्यांचा प्रश्न असू द्या विजेचा प्रश्न असू द्या सोलरचा प्रश्न असू द्या अनेक छोट्या मोठ्या गावांमध्ये लोकांची जी कामं झालेली आहे राहिलेली आहेत त्या कामाला प्राधान्य देऊन सामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे ही घटना शाश्वत विकास लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम मी या माझ्या विधानसभेच्या माध्यमातून त्याचबरोबर पंचायत एम आय डी मध्ये जे आज चाललेला हा जो भ्रष्ट कारभार आहे त्या कारखान्यामध्ये कोण कामाला कोण कामाला लावतो हे काय कळत नाही याच्यामध्ये स्थानिक लोकांना नोकरी मिळू शकत नाही नुसतं आवाज उठवणं आणि नुसतं आपण भाषणात सांगायला लागलो या आमच्या एमआयडीसी मध्ये ही उत्पादनं तयार होता ही कंपनी माझे चांगले संबंध आहे हे फक्त संबंध स्वतः पुरत्या लोकप्रतिनिधींनी वापरले आणि मग लोकांना न्याय मिळालेला नाही ना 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 ना। सुशिक्षित बेरोजगार आणि चांगला क्रियाशील कुशल कामगार आपल्याकडे पडून राहिलाय परंतु त्याला नोकरी मिळू शकत नाही आणि नोकरी मिळावा म्हणून सुद्धा त्याच्यासाठी कोणी प्रयत्न केला नाही त्यांचा कधी कॅम्प घेतला नाही त्यांना कधी एकत्रित केलं नाही त्यांना कधी सर्व्हिस दिली नाही कोणती एखादी कंपनी बोलून आपण त्याला तुम्ही कसल्या परिस्थितीत याला नोकरी दिली पाहिजे असा आवाज कोणाला ना उठावला नाही त्या कंपनीतून मला दोन पैसे कसे मिळतात याच्यासाठी या सामान्य युवकांवर अन्याय झालेला आहे हा अन्याय मला उद्याच्या कालखंडामध्ये दूर करायचा आहे भागातले नेते म्हणून मोठा आहे मतदारसंघ मोठा आहे हवेलीच्या का हवेली तालुक्यामध्ये सुद्धा माझं कॅम्पेनिंग झालेलं असं म्हणण्यापेक्षा बाबुराव स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे यांच्याबरोबर विधानसभेच्या तीन निवडणुकींचा मी प्रचार प्रमुख होतो विधानसभेच्या निवडणुकीची सगळी सूत्र माझ्या हाती होती त्याच्यामुळे तिथं प्रत्येक त्या हवेली तालुक्यातल्या चाळीस गावचा बेचाळीस गावांचा प्रवास आणि शिरूर तालुक्यातल्या एकसष्ट गावांचा प्रवास त्या ठिकाणचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती आहे पदाधिकारी माहिती आहे कोण सन्मानजनक काम करतो त्या गावाची परिस्थिती त्या गावचे प्रश्न प्रत्येक गावाचे प्रश्न मी जाणून आहे हवेली आणि शिरूर तालुक्यामध्ये मी काय अनोळखी नाही माझे नाव सांगावं आणि माझा परिचय करा अशी एक गोष्ट नाही सगळे माझ्या परिचित आहेत त्या परिणाला मी ओळखतो आणि बाबूरावजी पातर्ड बरोबर आलेला संपर्कच मला राजकारणात बळ देणार आहे असा माझा राजकीय प्रवास आहे भारतीय जनता पार्टीचा पण उमेदवार प्रबळ आहे त्यांचा पण दावा असू शकतो ती तर त्यासाठी आपली तिकीट लवकरात लवकर जे कोणाला मिळणार आहे ती लवकरात लवकर जाहीर झाली तर प्रचाराला येणार आहे बरोबर आहे लोकसभेला जो नुकसान झालंय ते विधानसभेला टाळता येईल का जास्तीत जास्त लवकर उमेदवारी जाहीर झाली पाहिजे हा बी आठ तास आम्ही त्यांच्या पुढे मांडलेला आहे तीन पक्षीय महायुतीने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं दादांचंही म्हणणं आहे त्याच्यामुळं जो कोणी निर्णय लागेल तो लवकरच लो लागेल लोकसभेसारखे विलंब होणार नाही एवढं मी आपल्याला या निमित्तानं सांगतो प्रदीप दादा कंद यांनी सुद्धा उमेदवारी आमदारकीसाठी शर्त ठोकलाय समजत उमेदवारी तुम्हाला जाहीर झाली अजितदादा गटाकडून तर ते तुम्हाला मदत करतील का ते अपेक्षित जातील शंभर टक्के मदत सगळे करणार मदत करणार उद्या प्रदीप दादांना जरी उद्या उमेदवारी मिळाली तरी मी अपेक्षित झाला साखर कारखान्याचा आणि रस्त्याचा प्रश्न झाला साठी ज्या शासकीय योजना आलेल्या आहेत आता ही नुसती लाडकी बहीण हा एक टप्पा आहे फक्त असं असंख्य योजना आहेत की महिलांना बलवान करू शकतात शिलाईमसून पासून इतर कोर्सेच आहेत महिलांना आपण उद्योगच उभा केला नाही विद्यमान आमदारांनी कोणता प्रकल्प उभा केलाय म्हणून आपण इथं काम करू शकतो एकही उद्योग नाही एकच साखर कारखान्याचा उद्योग होता आणि दुसरा उद्योग उभा केला दुसरा कोणता उद्योग परंतु महिलांच्या साठी अनेक काम करण्याची गरज आहे महिला इतक्या स्वावलंबी आहेत त्यांचे बचत गट आहेत बचत गटांना प्रोत्साहन दिलं पाहिजे जिल्हा नियोजन मधून त्यांना पैसे उपलब्ध झाले पाहिजे आणि त्या महिला सक्षम झाल्या तर ते गाव सक्षम करतील आणि मार्केट सक्षम होणारे त्या गावातलं महिला सक्षम जर झाल्या त्या गावातलं मार्केट निश्चित सक्षम करणार हा माझा विश्वास आहे भविष्यात आमदार म्हणून दादा पाटील केलं ठरू शकते काय तुमचं काय मत आहे तुमचा जनसंपर्क आणि एकंदरीत लोकांसह जे कॉन्टॅक्ट पाहतात बरोबर काम केलेलं आहे आता सध्या स्थितीत आमदारांबरोबर काही काळ काम केलेले आहे या पार्श्वभूमीवर नक्की भविष्यात जॉईंट केल्यावर ठरवू शकतात का नक्की लोक स्वीकारतील का लोक स्वीकारणार कसल्याही परिस्थितीत मला लोक स्वीकारणार